नमस्कार. असली अध्यात्म म्हणजे नेमकं काय हे समजून घेण्यासाठीच्या या प्रवासात सर्वांचं स्वागत आहे. चला, आपण मिळून खऱ्या अध्यात्माच्या मुळाशी जाऊया. अध्यात्म म्हटलं की कितीतरी वेगवेगळ्या कल्पना डोळ्यासमोर येतात, नाही का? खरं तर कधीकधी गोंधळच उडतो की नक्की काय खरं. म्हणूनच आज आपण एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहूया आणि प्रयत्न करूया या गोंधळातून थोडी स्पष्टता मिळवण्याचा. तर मग सुरुवात करूया का? बघा, या विचारधारेनुसार ना अध्यात्माचा सगळा प्रवास फक्त दोन साध्या पण खूप खोल प्रश्नांवर उभा आहे. यातला पहिला प्रश्न आहे, मी कोण आहे? हा प्रश्न आपल्याला स्वतःच्या ओळखीपर्यंत म्हणजे आत्मअनुभूतीपर्यंत घेऊन जातो. आणि मग येतो दुसरा प्रश्न, मी काय आहे? हा प्रश्न आपल्याला शिकवतो की ती जी अनुभूती आली आहे तिला या जगात कसं जगायचं, कसं व्यक्त करायचं. कल्पना करा, हे प्रश्न सतत स्वतःला विचारणं म्हणजे जणू काही आपण एका हेलिकॉप्टरमध्ये बसून आपल्या आयुष्याकडे वरून बघतोय, एक हेलिकॉप्टर व्ह्यू घेतोय. मग काय होतं? छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण अडकत नाही आणि आपला मार्ग स्पष्ट दिसू लागतो. ठीक आहे, प्रश्न तर कळले, पण या प्रवासाचं खरं ध्येय काय आहे? एक सांगू, जे अनेकांना वाटतं ना ते नक्कीच नाहीये. खऱ्या अध्यात्माचा उद्देश दुःखापासून पळ काढणं नाहीये, अजिबात नाही. तर त्याचा मुख्य उद्देश आहे आपली चेतना, आपली जागरूकता टिकवून ठेवणं आणि तिला अजून अजून उंच पातळीवर घेऊन जाणं. याला असं बघा, आपली चेतना हीच आपली सगळ्यात मोठी, सगळ्यात खरी दौलत आहे. आणि मग सगळ्यात मोठी चोरी कोणती? तर ती आहे चेतनेची चोरी. म्हणजे जेव्हा बाहेरची एखादी घटना आपल्या आतली जागरूकता, आपली शांतता हिरावून नेते, तेव्हा ती चोरी होते. याचा अर्थ असा की अध्यात्म म्हणजे फक्त दुःखातून बाहेर पडायचा मार्ग नाही किंवा फक्त दुसऱ्यांची सेवा करणं नाही. या गैरसमजांच्या पलीकडे आहे ते. मग प्रश्न उरतोच की ते नक्की आहे तरी काय? आता आपण एका खूप सुंदर रूपकाकडे वळूया. हे रूपक आपल्याला दाखवतं की दोन विरुद्ध गोष्टींमध्ये समतोल साधून याचा सराव कसा करायचा. आपलं आयुष्य ना दोन शून्यांच्या मध्ये बॅलन्स झालेलं आहे असं समजूया. एक आहे वरचा शून्य, म्हणजे काय तर आपलं बाहेरचं जग, आपलं काम, आपली धावपळ. आणि दुसरं आहे खालचा शून्य, म्हणजे आपलं आतलं जग, आपलं मौन, आपला स्वतःचा अनुभव. आणि गंमत बघा, जर हा खालचा शून्य म्हणजे आपलं आतलं मौन हरवलं ना, तर आपण रूपकात्मकदृष्ट्या जाड होतो. म्हणजे काय की फक्त बाहेरून काम करतोय पण आतून सगळं पोकळ आहे, आतला पायाच नाहीये. मग सेवेसारख्या चांगल्या कामातलाही आध्यात्मिक गाभा निघून जातो. पण या दोन्ही शून्यांच्या बरोबरमध्ये एक परफेक्ट बॅलन्सचा पॉइंट आहे, त्याला म्हटलं आहे तेजस्थान. ही अशी एक जागा आहे जिथून आपण बाहेरच्या कामात आणि आतल्या शांततेत अगदी सहजपणे ये जा करू शकतो, कोणताही ताण न घेता.
पण या मार्गावर चालताना एक मोठा अडथळा येतो आणि तो म्हणजे आपल्या भाषेचाच. हो, आपल्या शब्दांचा. आणि याच समस्येवर एक उपाय आहे, तो म्हणजे तेजज्ञान. झाले काय की सुख, शांती, आनंद यांसारखे जे महत्त्वाचे आध्यात्मिक शब्द होते ना, त्यांचा इतका वापर झाला, इतका गैरवापर झाला की त्यांचा खरा अर्थच हरवून गेला. जसं की रस्त्यावरचे दिशादर्शकच चुकीची दिशा दाखवत आहेत, मग पोचणार कसं? इथेच तेज ज्ञान कामाला येतं. तेज ज्ञान म्हणजे काय, तर हे फक्त पुस्तकी ज्ञान नाहीये. हे ते ज्ञान आहे जे थेट आपल्या स्वतःच्या अनुभवातून येतं. हे ज्ञान त्या हरवलेल्या शब्दांना पुन्हा त्यांचा खरा अर्थ देतं, तोही आपल्या स्वानुभवाच्या आधारावर. आणि यामुळेच आपल्याला सध्यात महत्त्वाचा फरक कळतो, तो म्हणजे अध्यात्म म्हणजे नक्की काय नाही. बऱ्याचदा काय होतं, अध्यात्म म्हटलं की लोकांना चमत्कार आठवतात, पाण्यावरून चालणं, हवेत उडणं अशा गोष्टी. पण हे खरं अध्यात्म नाही. या फक्त शक्ती आहेत, सिद्धी आहेत, पण हे अंतिम ध्येय नाही. यासाठी एक खूप छान उदाहरण दिलं जातं. समजा पाण्यावरून चालण्याची सिद्धी मिळवण्यासाठी तुम्हाला तीस पैसे खर्च करावे लागले. पण प्रत्यक्षात नदी पार करण्यासाठी नावेचं तिकीट फक्त तीन पैसे आहे. मग सांगा, तीस पैसे खर्च करून मिळवलेल्या शक्तीचा काय उपयोग? ही तर एक तोट्याची गुंतवणूक झाली, नाही का? आणि नेमकं हेच झालं आहे. या चमत्कारांच्या आणि सिद्धींच्या आकर्षणापायी अध्यात्माचं जे खरं सार आहे, म्हणजे आपली चेतना टिकवून ठेवणं, तेच कुठेतरी मागे पडलंय, लोकांच्या नजरेआड झालंय. तर मग जाता जाता एक विचार करूया. कदाचित खरा चमत्कार पाण्यावरून चालणं नाही, तर रोजच्या धावपळीत प्रत्येक परिस्थितीत स्वतःची चेतना, स्वतःची जागरूकता टिकवून ठेवणं हाच खरा चमत्कार आहे का?